नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल, नवीन अपडेट पाहायचे असतील, नवीन चॅनलवरच्या माहित्या पाहायच्या असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतील. प्रथमतः मंडळी आपण चार विषयावरती माहिती घेणार आहोत. चार योजनेचे पैसे हे एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. यामध्ये आता शेतकरी कोणते पात्र असणार आहे, त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे, कोणकोणत्या योजनेचे पैसे कधी जमा केले जाणार आहेत, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. प्रथमतः मंडळी ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबागचा पीक विमा असेल ते भरला होता, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम वाटप करण्यात आली नव्हती. आणि या संदर्भात आता आपण काल सुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे. अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता जो काही पोस्ट हार्वेस्टिंगचा जो काही पीक विमा असेल रबीचा, तो सुद्धा काही प्रमाणात वाटप झाला होता. त्याचबरोबर अंतिम कापणीचा जो काही पीक विमा असेल त्याचा सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही. त्याचबरोबर जो काही सरासरीचा जो काही पीक विमा असेल त्याचा सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही, किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा वाटप झाला नाही, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप केली ना केली जाणार आहे. मग छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, अकोला असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, यवतमाळ असेल, सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, जे जे काही जिल्हे चौतीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी बाकी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अकरा ऑगस्टपर्यंत पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे शिवराज सिंग यांच्या माध्यमातून. त्याचबरोबर रब्बीचा पीक विमा असेल, मग गव्हाचा पीक विमा असेल, हरभऱ्याचा पीक विमा असेल, करडीचा पीक विमा असेल, त्याचबरोबर मकाचा पीक विमा असेल, या देखील शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पीक विम्याची भरणा केला होता, परंतु त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही वाटप झाली नव्हती. बाराशे कोटीचा निधी रब्बीसाठी मंजूर करण्यात आला होता. मग जे काही चौतीस जिल्हे असतील, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अकोला, नांदेड, सातारा, सांगली, कोल्हापूर, परभणी, जे जे काही जिल्हा असतील चौतीस जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते यापैकी बाराशे कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि त्यापैकी चारशे कोटीचा निधी पहिल्या टप्प्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर नागपूर नुकसान भरपाईच्या संदर्भात नागपूरचा सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि नुकसान नुकसान भरपाईच्या संदर्भात बावीस जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर करण्यात आला होता राज्य सरकारच्या माध्यमातून. फेब्रुवारी महिन्यात जे काही पावसाचा पावसाअभावी शेती पिकाचं नुकसान झालं, त्याचबरोबर मार्च महिना असेल, एप्रिल महिना असेल, मे महिना असेल, या देखील महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं.
त्यामध्ये जे काही शेती पिकाचं नुकसान झालं ते जिल्हे अशा प्रकारे आहेत. नागपूर असेल, नागपूर विभागातील जे काही सर्व जिल्हे असतील त्या देखील जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर जो काही विभाग असेल, संभाजीनगरमधले जे काही हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, जे काही जिल्हे पात्र असेल त्या सर्व जिल्ह्यातील संभाजीनगरच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम तेरा हजार सहा सहाशे रुपये हेक्टरप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत ही सुद्धा दिली जाणार आहे. त्याचबरोबर कोकणचा जो काही विभाग असेल त्या कोकणच्या विभागात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आणि त्यानंतर अवकाळी पावसाने सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, गारपीट वगैरे झाली होती, त्या संदर्भात सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर काढण्यात आला होता आणि त्यामध्ये तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एवढे शेतकरी पात्र केलेले होते आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाखाची मदत या सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम जे जे काही जिल्हे पात्र आहेत त्या सर्व जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर सहा ऑगस्ट रोजी एक महत्त्वपूर्ण असा परत एक जी आर करण्यात आला होता नुकसान भरपाईच्या संदर्भात. यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल या विभागात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. दोनशे दोन हजार दोन दोन हजार सहा दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यात जे काही शेतकरी पात्र झाले होते दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी दोनशे दोन हजार दोनशे दोन कोटी ऐंशी लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा सहा हजार छत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, चार कोटी पाच लाख नव्वद हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात सहा एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पंचवीस लाखाची मदत पंचवीस लाख शेहेचाळीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा नव्वद हजार तीनशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, या देखील शेतकऱ्यांना चौतीस कोटी पंचेचाळीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात पाच हजार एकशे बासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, चार कोटी एकाहत्तर लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने आपण माहिती घेतलेली आहे, काल सुद्धा आपण माहिती घेतली होती, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहेत, आमच्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम, पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे का, कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे, असे कमेंट सध्या सुद्धा सध्या तरी सुरू आहेत. परंतु तो व्हिडिओ जवळपास आठ ते नऊ मिनिटाचा होता, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली जिल्ह्याची माहिती पाहिली नसावी, परंतु चौतीस जिल्ह्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. आणि जे काही पीक विम्यासाठी पात्र शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही डी पी टी प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता यापूर्वी जे काही आपल्या बँकेच्या खात्यावर पैसे जमा केले जात होते आता तसं होणार नाही. म्हणजे आपल्या ज्या बँकेला आधार लिंक आहे, मग तुम्ही जर भले बँकेचं पासबुक पीक विमा भरताना एखाद्या वेगळ्या बँकेचं दिलं असेल, एखाद्या बडोदा बँकेचं दिलं असेल, एस बी आयचं दिलं असेल, त्या पैसे खात्यावरती न जमा होता जो काही आपल्याला पी एम किसानचा लाभ मिळतो, नुकसान भरपाईचा लाभ मिळतो, जे काही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून सबसिड्या मिळतात, अशा सर्व खात्यावरती ते पैसे जमा केले जाणार आहेत. अकरा ऑगस्ट रोजी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केली जाईल अशा पद्धतीची एक आशा करूया आणि शेतकऱ्यांना कुठेतरी जो काही हक्काचा पीक विमा असेल तो वाटप करण्यात यावा अशी एक मोहीम राज्य सरकारच्या माध्यमातून, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री शिवराज सिंग यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी मोहीम राबवून राबवण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विम्याची रक्कम वाटप केली जात आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.